मे महिन्याच्या सुट्टीच्या दिवशीही मिळकत कर भरता येणार आहे. त्याकरिता पालिकेची सर्व कर भरणा केंद्रे सुरू ठेवण्यात येणार असल्याची माहिती कर आकारणी आणि कर संकलन प्रमुख उपायुक्त हेमंत निकम यांनी दिली. पालिकेला मोठ्या प्रमाणावर मिळकत कराच्या माध्यमातून उत्पन्न मिळते. तर पालिकेच्या वतीने दोन हजार तेरा चौदाच्या आर्थिक वर्षातील मिळकत करांची सुमारे पाच लाख देयकं मिळकतदारांना वाटण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे देयके स्मार्ट सेवा संस्थेच्या वतीने वाटण्यात आली आहेत. तसेच मे महिन्यात मिळकत कर भरणा करण्यासाठी रविवारसह शनिवार अकरा आणि पंचवीस मे या सुट्टीच्या दिवशी सुद्धा पालिकेची सर्व क्षेत्रीय कार्यालय, सर्व नागरी सुविधा केंद्रे सुरू ठेवण्यात येणार आहेत. मिळकत कर धारकांनी सकाळी दहा ते दोन या वेळामध्ये मिळकत कर भरणा करावा, असे आवाहन कर आकारणी आणि कर संकलन प्रमुख उपायुक्त हेमंत निकम यांनी केले आहे.